Hello everyone, welcome back to my channel. तर आज मी तुम्हाला एक नवरात्रीसाठी मी denim jacket ready करणार आहे, तर त्याचा व्हिडिओ मी काढलेला आहे. तर तो मी आज तुम्हाला दाखवणार आहे की ते जॅकेट मी कसं तयार केलं. कारण आता नवरात्रीमध्ये पण आपण बरेच वेगवेगळे प्रकारचे आउटफिट्स रेडी करत असतो. तर तसंच मागच्या वर्षी denim jacket खूप ट्रेंडी होतं. तर मग माझ्याकडे पण असं जुनं एक जॅकेट आहे जे मी वापरत नाही, तर त्यानिमित्ताने याचा वापरही होईल म्हणून मी याला नवरात्रीसाठी रेडी करते आहे. तर मार्केटमधून मी काही साहित्य आणलेलं आहे. हे नवरात्रीचे पॅचेस, त्यानंतर कवडीची लेस आणि अशा वेगवेगळ्या प्रकारच्या लेस मी आणलेल्या आहे. काही लेसला मिरर आणि पॉमपॉमसुद्धा आहे. तर असं बरंच मार्केटमधून मी छान छान सामान आणलेलं आहे. आता या सामानानेच मी माझं जॅकेट डेकोरेट करणार आहे. हे बघा, बरंच साहित्य मी आणलेलं आहे. पॉमपॉम आहे, सुट्या कवड्या पण आहेत, थोडे पॅचेस पण आहेत त्यात. तर मग चला करू. सगळ्यात आधी मी लेस कट करून घेतलेल्या आहे मेजरमेंट घेऊन, जिथे मला चिपकवायची आहे त्या साईजच्या, आणि तिथे प्लेस करून घेतलेला आहे. याला मी शिवणार नाही आहे, याला फक्त मला स्टिक करायचं आहे. तर अशा पद्धतीने मला जसं डिझाईन हवं आहे तसं मी तिथे रेडी करून घेतलं आहे. आणि हा जो ग्लू आहे याच्याने कपड्यावरती ह्या गोष्टी व्यवस्थित चिपकून जातात आणि निघतही नाही, लाँग लास्टिंग असतात. म्हणून मी हा ग्लू यूज करून आता हे सगळं चिपकवून घेणार आहे. आता मी रेडी करून घेते, मग तुम्हाला हे दाखवते. हे बघा, हे सगळं मी आता चिपकवून घेतलेलं आहे. हे व्यवस्थित चिपकलेलं आहे. अगदी थोड्याच मिनटात हे चिपकूनही जातं आणि निघत नाही. तर अशा पद्धतीने मी हे फ्रंट केलेलं आहे. आता मी तुम्हाला याचं बॅक साईड दाखवते. बॅक साईडला मी अशा पद्धतीची डिझाईन केलेली आहे. हा एक मोठा पॅच आणला होता, तो सेंटरला लावून वरती पॉमपॉमची लेस लावली आहे. इथे प्लेस मला जरा रिकामी वाटत होती म्हणून मी इथे छोटं लेस कट करून त्याच्या आजूबाजूला चार पॉमपॉम लावले. तर असं माझं जॅकेट रेडी झालेलं आहे. जर तुम्हाला आवडलं असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.